रामकृष्ण हरी. जय सद्गुरू, जय गुरुदेव दत्त, जय शिवशंभो, हर हर महादेव. मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की गुरु करावा, गुरु का करावा, गुरु काय करू शकतात. आता हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की गुरु कसे असावेत, गुरुचं सामर्थ्य काय असावं. तर पाणी पिना छान के, पाणी पीना छान के आणि गुरु करना पहचान के. पाणी पीना छान के, गुरु करना पहचान के. याचा अर्थ काय, तर पाणी माणसाने गाळून पिलं पाहिजे आणि गुरु ओळखूनच केला पाहिजे. ओळखून करायचं म्हणजे काय करायचं? गुरु काय दिसायला सुंदर असला पाहिजे का? हातात काय चार पाच अशा सोन्याच्या अंगठ्या असल्या पाहिजेत का? म्हणजे माझ्या सोन्याच्या नाहीत, नाही तर म्हणताल सोन्याच्या आहेत, सोन्याच्या असल्या पाहिजेत का? गुरु लय श्रीमंत असला पाहिजे का? काय काय माणसाचं श्रीमंती लय द्यायला असतं. हा मग ती श्रीमंत आहे का, आणि मग त्याचं घर कसलं आहे, ती कुठं राहतो, कोपटात राहतो का बंगल्यात राहतो, ए सी रूम आहे का? असं काय नाही. गुरु करताना असलं काय पाहायचं नसतं. तो किती श्रीमंत आहे, त्याच्या घरी किती संपत्ती आहे, माणसं किती आहेत, हे काही पाहायचं नसतं. गुरु करताना लक्षात घ्या, गुरु करताना काय पाहायचं असतं? मुळात तो भगवंताचा भक्त आहे का हे पाहिलं पाहिजे. बर, तो नामस्मरण करतोय किंवा त्याच्याकडे सामर्थ्य शक्ती आहे का ते पाहिलं पाहिजे. आता ज्या वेळेस नामदेवरायांना गुरु करायला सांगितलेलं विसोबा खेचरांना, त्यांना जायला सांगितलेलं, त्यावेळेस आहे ना ते ज्या ठिकाणी झोपले होते त्यांचे पाय एका शिवलिंगावर होते. आता नामदेवरायांनी पाहिलं, म्हणले ह्यांना तर मला गुरु करायला सांगितलं आणि ह्यांनी पाय कुठे ठेवले तर शिवलिंगावर ठेवलेले आहेत. मग हे काय म्हणले माझे गुरु होणार कपाळ, हे माझे गुरु कसे काय होतील? म्हणले ओ बाबा तुम्हाला कळतं का शिवलिंगावर पाय टा ठेवून झोपलाय वे? हा, अरे बाबा, मी आता थकलो, म्हातारं झालो, मला काय पाय उचलतेत का? मला नाही उचलत. तू तेवढं आहे ना उचलून बाजूला ठेवलं तर बरं होईल. नामदेवरायांनी त्या विसोबा खेचरांच्या पायाचं चरण म्हणजे ते धरलं आणि दुसरीकडे ठेवलं तर तिथं शिवलिंग तयार झालं पाय चरणाखाली. असं दहा बारा तेरा वेळा म्हणतात ते उचलून ठेवलं त्या ठिकाणी तेवढी शिवलिंग तयार झाली. आणि मग नामदेवरायांना त्यांचा अधिकार कळाला की हेच माझे गुरु होण्यायोग्य आहेत, ज्यांचे चरण शिवलिंगावर आहेत, ते काय सामान्य असतील का? म्हणून तर म्हणलं पाणी पिना छान के, गुरु करना पहचान के. एखाद्या व्यक्तीवर जर आपण श्रद्धेने प्रेम निष्ठा ठेवली तर तेवढा आपल्या मनाला सुख लागतंय का? तेवढा आपल्या मनाला शांतता लागते का? समाधान लागतंय का? ह्या जर एखाद्या व्यक्तीला आपण गुरु म्हणून मानलं, कुणी असू द्या, किंवा श्रद्धेने एखाद्या व्यक्तीला आपण मनामध्ये पूजलं तर आपल्या मनाला सुख, समाधान, शांतता किती वाटते? तो व्यक्ती सज्जन किती आहे? आता सज्जन कसा ओळखायचा? तर त्यांना पाहिल्यानंतर किंवा त्यांचं दर्शन हे समाधान, त्यांचं दर्शन घेतल्यावर जरी समाधान मनाला वाटत असले ना तरी समजायचं की हे आपले गुरु होण्या योग्यतेचे आहेत. मग त्यांच्या सामर्थ्य शक्ती आपल्याला कळते. त्यांनी जे काय सांगितलेलं आहे, गुरु करायचा म्हणजे काय करायचं? गुरुने सांगितलेल्या मार्गावर चालायचं. गुरुने सांगितलेल्या मार्गावर चालायचं. मग गुरु काय सांगतात? माळ घातल्यानंतर आपल्याला मंत्रोपदेश करतात. मंत्रोपदेश करतात, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. मग त्या माळेचं काय पथ्य असतात? शाकाहारी राहणे, मंत्र जप करणे, गुरुशी गुरुची आठवण काढणे, गंध लावताना पहिल्यांदा गुरुला गंध लावायचा, मग आपल्या कंठाला लावायचा, मग कपाळाला लावायचा, मग इथे लावायचा, नाही इथे लावायचा, इथे लावायचा, इथे लावायचा, असा अकरा ठिकाणी गंध लावतात. माहिती नसलं तर सांगते, म्हणजे काहींना माहिती असेल काहींना नसेल, पण काय कायांचं असं असतं, माळ घातली का संपलं, परत त्या गुरुचं तोंड बघायला जात नाही, काय नाही. पण आहे ना, गुरुने बी हा विचार केला पाहिजे की ह्याचं कल्याण झालं पाहिजे.
मला ह्याने गुरु म्हणून मानलेलं आहे ना, तर याचं आत्यंतिक कल्याण झालं पाहिजे. मग गुरु क गेल्याच्या नंतर गुरुनी बी सांगितलं पाहिजे, तू सेवा करतो का, पूजा करतो का, नामस्मरण करतो का, तू काय करतो घरी. मग काही जर गोष्टी चुकल्या असतील तर त्या दुरुस्त करून सांगणे. प्रत्येक गोष्टीत गुरु आहे, प्रत्येक देवाला गुरु आहे. अंगात येणाऱ्या देवांचे सुद्धा गुरु असतात, ते सुद्धा सांगतात आपल्या शिष्याला ग्रहण कसं पाळायचं, कुठलं खायचं कुठलं नाही खायचं, कुठं जायचं कुठं नाही जायचं. प्रत्येक गोष्टीत पथ्य असतात, लक्षात घ्या. आता वारकऱ्यांचं जर पाहिलं तर वारकऱ्यांचं पथ्य नाम विठोबाचे. पथ्य पथ्य काय आहे त्यांना? नाम विठोबाचे घ्यायचे. बर, एवढंच काय तर जे काय नियम असतील ते पाळायचे. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य बोलायचं, खरं बोलायचं. हे काय झालं? वारकऱ्यांचं पथ्य झालं. म्हणजे देवाने आयुष्यात देवाच्या राधिका आले, परत तुळसा आली, काही भक्त मंडळी आले, पण देवाने सर्वांना ज्याच्या त्याच्या भक्तीप्रमाणे फळ दिलं. पण त्यांनी खरं बोलायचं सोडलं नाही, खरं सतत बोलत राहिले. त्यामुळे ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. मग गुरुचे काही नियम असतात, ते गुरुने सांगितल्यावर त्या शिष्याने पाळायचे असतात. आता गुरु अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे की सकाळी मी पहिल्या व्हिडिओमध्ये रामदास स्वामींचं उदाहरण दिलं. समर्थाच्या सेवका वक्रदृष्टी पाहे असा भूमंडळी जगी कोण आहे, जय जय रघुवीर समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. की समर्थांना सांगायचं होतं की जर मला गुरु म्हणून मानलं तर माझी शक्ती किंवा माझं सामर्थ्य किती आहे. आता गुरु आहे ना प्रत्यक्षात ज्या म्हणजे कोणी दत्त संप्रदायाचे असतील, कोणी महादेवाच्या संप्रदाय, कोणी वारकरी असेल किंवा कोणी बजरंगबलीचा भक्त असेल, मग आहे ना तो आपल्या मंत्रशक्तीने वलय मंडल स्वतःभोवती तयार करत असतो.
आणि ते वलय मंडल एकदा जर तयार झालं ना तर ज्या दृष्ट शक्ती त्रास देणाऱ्या असतील त्या वलय मंडलाला स्पर्श करू शकत नाहीत. एखाद्याला सवय असते, एखाद्याचं लय चांगलं चाललेलं असलं ना मग त्याचं बघवत नाही. हे काय आजची गोष्ट आहे का? पूर्वीपासून आलेली आहे. देवांना सुद्धा त्रास नाही का? देवांना सुद्धा त्रास आहे. देवांना सुद्धा भक्त मंडळ यज्ञ करतात. कोण नाम यज्ञ करतो, कोण नाम सप्ताह करतं, कोण होम हवन करतं, कोण विधी निषेधाने वागतं. म्हणजे जे काय विधीने सांगितले असेल त्या विधीनुसार वागण्याचा प्रयत्न करतं, कोण नामस्मरण करतं. तर आहे ना त्यावेळेस देवतांना शक्ती प्राप्त होत असते. आता देवतांना शक्ती, मूळचे देव शक्तिशालीच आहेत, परंतु जे दैत्य त्रास देतात मानवाला, देवांना, त्यांच्यापासून जर संरक्षण करायचं असेल तर मानवाला गुरु करून नामशक्ती, मंत्रशक्ती दिलेली आहे. ती मंत्रशक्ती काय करत असते तर त्या शिष्याभोवती वलयमंडल तयार करत असते भोवतणी. म्हणजे ती हो मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. मग तो जो गुरुची शक्ती असते, देवाची शक्ती असते, तो देव मंत्रशक्तीमुळे त्याच्या मागे पुढे आजूबाजूला सर्वत्र त्याच्या कृपा करत असतो. किंवा ज्याशी समर्थाचा शिक्का, ज्याशी समर्थाचा शिक्का धाक पडे ब्रह्मादिका, लक्षात घ्या, ज्याच्या गळ्यात समर्थाचा शिक्का आहे ना त्याचा धाक देवाला पडत असतो. तो रात्रंदिवसा आपल्या नावाचा टाह फोडतोय आणि त्याला आपण संकटात टाकणं योग्य आहे का? त्याच्यावर जर संकट आलं ना तर देवाला संकट असतं. तो भक्त हारला तर देव म्हणतो तो भक्त नाही हारला, आज त्याचा देव हारला आहे, आज त्याचा देव हारला आहे, तो नाही हारला, आज त्याचा देव हारला नाही. ज्यावेळेस भक्त संकटात असतो, ज्यावेळेस भक्त दुःखी असतो ना त्यावेळेस देवालाही सुख लागत नाही. देवही कष्टामध्ये असतो, देवालाही काही गोष्टी सहन होत नाहीत, लक्षात घ्या. म्हणून गुरु केला पाहिजे. गुरु महत्वाचा आहे तुम्हाला. म्हणजे तसं पाहिलं तर जन्माला आल्यापासूनच आपल्याला गुरु असतात. पहिला गुरु कोण असतो? तर आपली आई वडील, घरातले, नंतर शाळेमध्ये शिक्षक, हा त्याच्यानंतर काय तुम्ही परमार्थाला लागला तर परमार्थिक गुरु काय असतात, बायको गुरु असतो.
बायको सुद्धा गुरु असतो. म्हणजे मरेपर्यंत गुरुच असतात. परंतु गुरु कसला कसा असला पाहिजे? तर गुरु हा सामर्थ्यशाली असला पाहिजे. त्या गुरुने जीवाची आणि शिवाची गाठ घालून दिली पाहिजे. त्या गुरुने आपल्या शरीराचं आणि त्या असणाऱ्या भगवंताचं नातं काय आहे किंवा तो आपल्यामध्ये कसा आहे हे सांगून देण्याची ताकद ठेवली पाहिजे. नुसती ताकदच नाही तर मंत्रशक्ती देऊन त्याला प्रावीण्य प्राप्त करून दिलं पाहिजे. म्हणून नाथ संप्रदायामध्ये मंत्रशक्तीला फार महत्त्व आहे. जय जय रामकृष्ण हरी. मी थोडासा अल्पसा प्रयत्न केलेला आहे. बाकी तुमचा परमेश्वर तुमच्या संग, माझा माझ्या संग. मी जेवढं काय चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला, ज्यांना योग्य वाटेल त्यांनी घ्या, ज्यांना नाही पटेल त्यांनी सोडून दिलं तरी चालेल. पण कसं असतं, अनुभव आले अंगात ते या जगात येत असे. आम्हाला जे काय अनुभव आलेले असतात ते आम्ही तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत असतो. का तर आहे ना, ह्या जन्माला आलेल्या जीवाला योग्य दृष्टी मिळणं फारच गरजेचं आहे. आणि योग्य दृष्टी जर असेल तर त्याची सुंदर सृष्टी होईल. जय जय रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. जय शिवशंभो. जय गुरुदेव दत्त. बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.